राम राम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या चॅनलवर. तर मित्रांनो, आज चाललोय आपण महादेवाच्या मंदिराला, म्हणजे आपल्या गावातलं हेमाडपंथी मंदिर. आज आहे महाशिवरात्री, त्याच्या निमित्त मित्रांनो दर्शनाला चाललोय. तर मित्रांनो, आज आमची सगळी मित्रमंडळी आम्ही निघालो दर्शनाला. हे आहेत आकाश विरोधे, सागर जिंगाडे, विकास कोकणे. तर मित्रांनो, चालू आहे दर्शनाला. तर आजचा ब्लॉग नंबर एक होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, निघालो आता गाडीवर दर्शनासाठी. काय आपला ओमकार, जाऊ महादेवाचं दर्शन घेऊ. आज महाशिवरात्र आहे, तिथं काय प्रसाद वगैरे असते, प्रसाद वगैरे खाऊ.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आपण काय प्रसाद खायला जायचं नाही, दर्शनाला जायचंय, पण प्रसाद असते म्हणून खायचं. कसे आहे जोड खिलार बैलाचे.
क्या बोला? मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले.
बघा मित्रांनो, हे आपल्या गावातला भवानी चौक, म्हणजे जुना चौक. हे आहे अंबाबाईचं मंदिर, हे आहे हनुमान मंदिर म्हणजे मारुतीचं मंदिर. इथनं मित्रांनो जुनं गाव चालू होते खाली. हे सगळं आपलं जुनं गाव आहे लोहाऱ्यातलं, लोहाऱ्यातले फेमस गणपती मंदिर. इथनं सगळं जुनं गाव चालू आहे मित्रांनो. हे जुने मंदिर आहेत गावातले. मित्रांनो, हे आहे जुनं गाव, जुन्या गावातली वेस. ज्यावेळेस एकोणीसशे त्र्याण्णवला भूकंप झाला होता त्यावेळेस सगळं मित्रांनो गाव म्हणजे उद्ध्वस्त झालं होतं, पडलं होतं. हे आहे जुनं गाव, हे बुरुज. इकडं नाही महादेवाच्या मंदिराला जायचा रस्ता. बघा मित्रांनो, गर्दी इकडे किती आहे. आपल्याला आता गाडी बाहेरच लावावं लागणार आहे.
अरे चल मध्ये.
मित्रांनो, आला आता महादेवाच्या मंदिराजवळ. गाडी आपण आता इथंच पार्क केली, कारण की मध्ये गर्दी आहे भरपूर. आणि इथून जायचं चालत आता दर्शनाला. लय लांब नाही मंदिर, जवळच आहे. आमचा विकास चाललाय पुढे पुढे. चला मग बघूया, घेऊ दर्शन. बघा मित्रांनो, का आज महादेवाच्या मंदिराला जावं म्हणलं तर चप्पलच तुटलंय, काय करावं.
हैं? ये क्या हो गया? ये ये क्या सुन रहा हूं मैं?
पहिले लोक इथे यात्रा भरत होती, पण ह्या वेळेस जरा मोठं नियोजन आहे गावचं, त्याच्यामुळे यात्रा मोठी भरलेली आहे. लाइटिंग वगैरे खतरनाक केलंय असं. हो काय, आमच्या शेजारच्या काकू नारळ विकायलेत, घेता परत.
आपल्या गावातलं हेमाडपंथी मंदिर असं म्हणजे तर राक्षसाने हे मंदिर बांधलेलं आहे, आमच्या आजोबा सांगतात. लय जुनं मंदिर आहे.
तर मित्रांनो, आज महाशिवरात्री असल्यामुळं गावातल्या येणाऱ्या नागरिकासाठी प्रसाद चालू होता इथं. हे आमच्या गावातला महादेवाचा पुजारी पसू. मग काय विकास आणि सागर गेले मध्ये मला सोडून दर्शनासाठी. जाऊ द्या म्हणलं, आपण परत घेऊ दर्शन. मग काय दर्शन फिर्शन घेतलो नंबर एक. काय पुजारीला तर म्हणलं काढ बाबा माझा व्हिडिओ. नंबर एक दर्शन झालं मित्रांनो. दर्शन घेऊन बाहेर आलो. कसं आहे मंदिर मित्रांनो? असं म्हणतात एका रात्रीमध्ये राक्षसाने मंदिर बांधलेलं आहे. दर्शनाला येणाऱ्या भक्तांसाठी मंडप वगैरे मारलं तर बसण्यासाठी सावली आणि लाईटिंग वगैरे नंबर एक केलं मित्रांनो.
तर झालं मित्रांनो आपलं दर्शन. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ, आपला ब्लॉग? तर मित्रांनो नंबर एक असा ब्लॉग झालेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलाय, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आपल्या गावातलं हेमाडपंथी मंदिर होतं. तर मित्रांनो चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.